राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी जत तालुक्याचे सुपुत्र अजित पाटील यांची निवड प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी पत्राद्वारे जाहीर केली. जत तालुक्याचे सुपुत्र असणारे अजित पाटील यांच्याकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे निष्ठावंत शिलेदार म्हणून पाहिलं जातं. एक पक्ष, एक नेता, एक झेंडा या विचारधारेवरती चांगल्या वाईट काळात सुद्धा काम करणारा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. विद्यार्थी दशेपासून राष्ट्रीय समाज पक्षाची कास धरून राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर यांचे नेतृत्व स्वीकारून त्यांचे विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम ते अहोरात्र करत असतात. राष्ट्रीय समाज पक्षाच्या विद्यार्थी आघाडीच्या जत शहराध्यक्ष पदापासून विद्यार्थी आघाडी जत तालुका अध्यक्ष, युवक आघाडी जत तालुका अध्यक्ष, युवक आघाडी सांगली जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र युवक प्रभारी, पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष आदी पक्षाच्या पदावर काम केले असून त्यांना आता राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश सरचिटणीसपदी काम करण्याची संधी राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी दिली आहे. महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता विरोधात लढण्याची मानसिकता सध्या कोणाचीच नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये जनतेचा आवाज म्हणून जनतेचे प्रश्न घेऊन लढण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहेच. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेव जानकरांचे निवडीनंतर मुंबई प्रदेश कार्यालयात भेट घेऊन आशीर्वाद घेतले. तसेच रासेपचे राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय महासचिव, राष्ट्रीय संघटक, प्रदेशाध्यक्ष व महासचिव यांनी मला राज्याच्या सरचिटणीसपदी काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल या सर्वांचे आभार, असे सरचिटणीस अजित पाटील पत्रकारांशी बोलताना म्हणाले.